नेते ह्या उमेदवाराच्या रिंगणामध्ये आहे, तर आपला कसा त्यांना सामोरं कशा प्रकारे जात असेल?
नक्कीच आपण जो शब्द आता उच्चारला की दिग्गज नेते या मैदानात आहेत. आजच आपल्या सर्वांना पत्रकार बांधवांना कल्पना असेल, देशाचे नेते नितीनजी गडकरी, जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या नेत्या पंकजाताई, त्याचबरोबर महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी कामकाज पाहिलं माजी मंत्री जयंत पाटील, या सर्व मातब्बर नेत्यांना केज विधानसभा मतदारसंघामध्ये यावं लागतं. त्याचबरोबर जिल्ह्याच्या माजी खासदार प्रीतमताई यांनीही दौरा काढला. त्याचबरोबर जिल्ह्याचे खासदार याच विधानसभा मतदारसंघातले हे तळ ठोकून बसलेले आहेत. हे सगळं कशामुळे चाललेलं आहे, तर या ठिकाणी <clears throat> Kaij विधानसभा मतदारसंघ 232 या केज विधानसभा मतदारसंघाला राखीव हा मतदारसंघ आहे, परंतु या विधानसभा मतदारसंघाचं दुर्दैव असं आहे की या विधानसभा मतदारसंघातून बौद्ध समाजाच्या व्यक्तींना या ठिकाणी कोणत्याही प्रस्थापित पक्षाने कधीही उमेदवारी दिलेली नाही किंवा या ठिकाणी दलित अन्याय अत्याचार त्यांच्यावर झाल्याच्या नंतर कोणी आवाज उठवला नाही. ही तर फक्त काय आहे की या आरक्षणाचा फायदा घ्यायचा ठराविक प्रस्थापित लोकांनी आणि वंचित शोषित घटकाला कायम त्याच पद्धतीने त्याच ठिकाणी त्या दरीमध्ये ढकलण्याचं काम या केज विधानसभा मतदारसंघापर्यंत आत्तापर्यंत होत आलेलं आहे. परंतु यावेळीची परिस्थिती थोडी वेगळी आहे. यावेळी या विधानसभा मतदारसंघाचे भूमिपुत्र सन्माननीय डॉक्टर महावीरजी सोनवणे हे मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊजी Nikalje, Republican Party of India Ambedkar या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी बिनशर्त आम्ही त्या ठिकाणी त्यांना पाठिंबा देत आमच्या पक्षाचे पुरस्कृत उमेदवार म्हणून आणि अनेक विविध ज्या संघटना आहेत, आंबेडकरी चळवळी असेल, काही डाव्या संघटना असतील, यांचा सुद्धा पाठिंबा या उमेदवाराला आहे आणि हे उमेदवार पूर्ण ताकदीने या ठिकाणी उतरलेले आहेत. आणि ही ताकद आमच्या मागे धनदांडग्यांची नसून ही ताकद वैचारिक पातळीवरची आहे. फिरतायत तर यांना आमचं असं आव्हान आहे की जर तुम्ही कामं केली असती, मागच्या 10-15 वर्षापासून ठराविक लोकांचं सरकार होतं, आम्हाला नावही घ्यायचं नाहीये, या सरकारमध्ये तुम्ही या मतदारसंघामधल्या प्रश्न जर आव असून आज जर उभा राहिले नसते तर कदाचित या मंत्रिमंडळाला किंवा राष्ट्रीय नेत्यांना या विधानसभा मतदारसंघात यावं लागलं नसतं. असं ह्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आमच्या पक्षाच्या उमेदवाराच्या वतीनं आम्ही देत आहोत.
आजपर्यंत पोहोचलेला आहात, तर मतदार राजांचा आपल्याला कसा प्रतिसाद भेटत आहे आणि त्यांच्या समस्या तुम्हाला काय काय समजलं जातं?
आता मतदार राजाची समस्या पहिली जी आहे, तर हा माझा मतदारसंघ जो आहे मराठवाडा पहिले तर आमचा दुष्काळी आहे.
15 ऑगस्ट 1947ला देश स्वतंत्र झाला आणि 17 सप्टेंबर 1948ला मराठवाडा स्वतंत्र झाला. म्हणजे दुर्दैव एवढं मोठं आहे की हा माझा मराठवाडा एक वर्ष स्वतंत्र होऊन सुद्धा निजामाच्या आधिपत्याखाली आम्ही होतो आणि आजही निजामाच आमच्यावर राज्य करतायत. फक्त निजामांची त्यावेळेस निजाम म्हणलं की कम्युनिटी समोर होती, पण आजचे निजाम हे दंडांडगे, त्यांना मराठवाड्यातल्या जनतेचं, माझ्या या मतदारसंघातल्या मतदार राजाचं कसलंही देणं घेणं नाही. विषय असा आहे की हा भागामधला मतदार हा शेतकरी आहे आणि आज या सरकारनं, या नाकर्ते सरकारनं जो हमीभाव शेतकऱ्याचा बांधला, सोयाबीनला 4900 भाव आहे, 4900 सोयाबीन खरेदी होते 3200, 3300, 2800, 3500 पासनं. मग या ठिकाणी याच्यावर कोणी बोलणार आहे का नाही? आज शेतकरी काय म्हणतोय की आमचं अनुदान, आमचा विमा या ठिकाणी रनिंग आमदाराने चोरलेला आहे, खाल्लेला आहे. हे आरोप होत आहेत, जनतेतून आम्हाला कळाले आणि आज आम्ही या तुमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आपल्यासमोर ही भूमिका मांडतो की जेव्हा आम्ही मतदारांपर्यंत पोहोचतोय, रस्त्यांचे प्रश्न आवाजून बसलेत. आज आपल्याला 2-4 रस्ते दिसतात, सिमेंट रोड, बाकीचे रोड दिसतात, परंतु हे रोड हे राष्ट्रीय रस्ते मिनिस्टर यांच्या अखत्यारीत किंवा त्यांनी त्यांच्या पद्धतीने केलेले इथल्या स्थानिक उमेदवारांचा या रस्त्यांशी या डेव्हलपमेंटशी कसलाही संबंध नाहीये. हा राज्य पातळीवरचा, देश पातळीवरचा त्या ठिकाणी रस्ते जोडण्याचे काम. रस्ते सिमेंट खाणार आहेत का आपण, का खडी खाणार आहेत आपण? आपल्या जर शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळाला तर त्याचं घर व्यवस्थित चालेल, त्याचे अनेक प्रश्न सुटतील. परंतु शेतकरी हा शेतामध्ये राबतच गेला पाहिजे, तो मरतच गेला पाहिजे आणि यांनी मात्र गुत्तेदारी जोपासल्या पाहिजेत, यांनी ठराविक घराणी जोपासले पाहिजेत. अशा पद्धतीचा जनतेचा रोष आम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. आम्ही केज विधानसभा मतदारसंघ नक्कीच खूप मोठा मतदारसंघ आहे. निकनूर पासनं चालू होतो, ममदापूर पाटोद्यापर्यंत आहे. हा मतदारसंघामध्ये केज तालुका पूर्ण 123 गावं केज तालुक्यातले, अंबाजोगाई तालुक्यातलं नगर परिषद आहे, 2 जिल्हा परिषद गट तिथले आहेत, नेकनूर जिल्हा परिषद गट त्याच्यामध्ये आहे. आम्ही तिथपर्यंत प्रत्येक मतदाराच्या दारापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत. प्रत्येकाचं मत आहे, मतदान मागण्यापुरतं येतात, पाया पडतात आणि त्या ठिकाणी काय चाललंय काय नाही तर नंतर काही संबंध नाही. यांना फोन केल्यानंतर यांचे 10 पी आहेत, मग नेमका कोणता पी उचलतो हे सुद्धा आम्हाला कळत नाही. पण आमचे उमेदवार डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे ही पब्लिक फिगर आहे. आम्ही 24 तास रस्त्यावर आहे, जनतेची कामं करायला आम्ही सक्षम आहोत. आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये 20 तारखेला जे मतदान आहे, नक्कीच आमची मतदार माता बंधू भगिनी आणि मतदार राजा हा आमचं 14 नंबरचं बटन, आमचे उमेदवार <clears throat> doctor महावीर धर्मराज सोनवणे यांची निशाणी रोड रोलर आहे. नक्कीच त्याच्यासमोरचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करतील असा आम्हाला आत्मविश्वास आतापर्यंतच्या प्रचार यंत्रणेत आलेला आहे.
निवडून आले तर त्यानंतर आपण युवकासाठी पहिलं काय उपाययोजना?
पहिले तर माझ्या या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर तो आहे की आमचा पीक विमाच गायब होतो. आमची आणेवारी दीडपट दाखवण्यात येते. जर जमीन 1 रुपया असेल तर दीड दीड रुपया जमीन पेरली कुठून? मग हे तहसीलदार, हे स्थानिक आमदार, ही विमा कंपनी मिळून यांचं फ्रॉड चाललंय का? आम्ही या पद्धतीने वागणार नाहीत. आमच्या उमेदवारांना आम्ही त्या दिवशी म्हणलो की तुम्ही हात जोडत चला. बाकीचे लोक पाया पडायला लागलेत, बारकं बघणात, म्हातारं बघणात, कोतारं बघणात, तरुण बघणात, पाया पडायलेत, तुम्ही किमान हात जोडा. आमचा उमेदवार ठामपणाने म्हणला, मी हात आज जोडून उद्या जनतेला हात जोडायला लावणार नाही, तर मी कामं करून या जनतेला त्याच्या प्रश्नाचं खऱ्या अर्थानं मी ती हात जोडल्याचं काम हे आगामी काळामध्ये करून दाखवणार आहे. अशा पद्धतीचा खमक्या, दमदार, वैचारिक पातळीवर, शैक्षणिक पातळीवर, ऐतिहासिक पातळीवर, भौगोलिक पातळीवर आपल्या या मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी, या मतदारसंघामध्ये औद्योगिक क्षेत्र आणण्यासाठी, MIDCला जागा आरक्षित करण्यासाठी, उद्योग आणून युवकांना रोजगार देण्यासाठी आम्ही तत्पर राहणार आहोत आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करणार आहोत. युवकांना, सुशिक्षित बेरोजगारांना कशा पद्धतीने उपलब्ध होतील रोजगार, त्याचबरोबर ज्या काही या ठिकाणी असणाऱ्या माता भगिनी आहेत, ज्या भगिनी आहेत, ज्यांचे बचत गट आहेत, त्यांना कशा पद्धतीनं जास्तीत जास्त फंड त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देता येईल, याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी तत्पर राहणार आहोत. अशा पद्धतीनं आगामी काळामध्ये या मतदारसंघातील सुजाण नागरिकांनी आमच्या या रोड रोलर चिन्हासमोरचं बटन दाबून डॉक्टर महावीर धर्मराज सोनवणे बहुमताने विजय करून दिल्याच्यानंतर आणि नंतरच म्हणून नाही तर कायम आम्ही Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं कायम जनतेच्या सेवेमध्ये हजर आहोत.